बुलढाण्यातील भंगार व्यापाऱ्यांना ठाणेदार ठाकरेंनी दिला इशारा भंगार व्यापारी आफिस खान नामक व्यापाऱ्यांनी विकत घेतले चोरीचे भंगार पोलीस वसाहतीचे बांधकामाचे साहित्य गेले होते चोरी बुलढाणा शहरातील भंगार व्यापाऱ्यांनी चोरीचे साहित्य विकत घेतले तर तुम्हाला गुन्ह्यात सह आरोपी करू असा इशारा बुलढाणा शहरातील भंगार व्यापाऱ्यांना ठाणेदार नरेंद्र ठाकरेंनी दिला आहे बुलढाण्यातील पोलीस वसाहतीतील चोरलेले प्लंबिंगचे साहित्य बुलढाणा शहरातील भंगार व्यापारी हाफिज खान नामक या व्यापाऱ्याने विकत घेतल्याने त्याला देखील आरोपी करून अटक करण्यात आले आहे बुलढाणा शहरातील पोलीस वसाहतीमध्ये काम सुरू असून संतोष मोरे अजय हिवाळे दोन चोरट्याने एका अल्पवयीन मुलासोबत जवळपास तीन लाखाचे प्लंबिंगचे साहित्य चोरून नेले हे साहित्य एका भंगारवाल्याला विकले आहे या आरोपी भंगारवाल्याचे नाव हाफिज खान वजीर खान असे आहे आणि यापूर्वी चोरीचा माल विकत घेतल्याचे निष्पन्न होत असून पोलीस अधिक शोध घेत आहेत या गुन्ह्यातील आरोपींना पोलिसांनी केली आहे अटक अपराध क्रमांक पाचशे एक पब्लिक दोन हजार चोवीस अन्वये एक तीनशे ऐंशी चारशे सत्तावीस चौतीस भारतीय दंड विधान अन्वये एक गुन्हा दाखल झालेला होता सदर गुन्ह्यामध्ये जी नवीन नूतनीकरण पोलीस वसाहत जे आहे त्याच्यामध्ये जवळपास शंभर क्वार्टरमध्ये याच्यामध्ये प्लंबिंग सामान जे असते नवीन लावलेलं सर्व नळ आणि साहित्य जवळपास तीन लाखाचं साहित्य जे आहे चोरीस गेलेलं होतं तर याचा आम्ही जो आहे गोपनीय माहितीच्या आधारे याच्यामधील आरोपीचा आम्ही शोध घेतलेला असून जवळपास नव्वद पर्सेंट जो मुद्देमाल हस्तगित केलेला आहे यातील जे दोन आरोपी आहेत यातील एक आरोपी संतोष घोडे वय वीस वर्ष त्याच्यानंतर बाकीचे दोन जे आहेत हे अल्पवयीन असल्यामुळे त्याची तुम्हाला नाव घेता येणार नाही पण याच्यामधील जो माल ज्यांनी विकत घेतलेला आहे जो भंगार दुकानदार जो आहे हाफिज खान वजीर खान यांनासुद्धा अटक केलेला आहे त्याचबरोबर अशा प्रकारचे जे चोरी झालेले आहेत जवळपास सहा ते सात प्रकारे जे छोट्या मोठ्या ज्या चोऱ्या झालेल्या आहेत त्यासुद्धा पोलीस स्टेशन बुलढाणा शहर येथे उरळखीस आहेत आणि याच्यामध्ये सुद्धा जे भंगार व्यापारी जे आहेत त्यांनासुद्धा आरोपी करण्यात आलेला आहे मी भंगार व्यापाऱ्यांना एक बुलढाणा शहर पोलीस स्टेशनच्या वतीने आवाहन करतो की आपण कुठल्याही प्रकारे चोरीचा माल जो आहे हा विकत घेऊ नये आपल्यास ह्याच्यामध्ये जर असे आढळून आल्यास नक्कीच या गुन्ह्यामध्ये जे आरोपी केलेल्या आहेत आपल्यासुद्धा याच्यामध्ये आरोपी करण्यात येईल